बातमी Shambhuraj Desai यांच्या संदर्भातील. तीनही पक्ष एकत्रित निर्णय घेतील. दिल्लीतील चर्चा सकारात्मक होती. मोदी, शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. येत्या 2 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल. महायुतीमधील सर्व नेत्यांचा मान राखला जाईल आणि सरकारमध्ये शिंदेंचा सहभाग असावा यासाठी आम्ही आग्रही आहोत, Shambhuraj Desai यांनी वक्तव्य केलंय.
नाही नाही, आता मी सकाळी देखील सांगितलं की जेव्हा महायुतीमधले तीन प्रमुख पक्ष आहेत, shiv sena, भारतीय जनता पक्ष आणि rashtrawadi congress पक्ष, आणि सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं जे प्रमुख नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत महायुतीचे, माननीय अमित शाह साहेब, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. आता याच्यावरती मी म्हणलं तसं सकारात्मक चर्चा झाली, त्यातनं योग्य मार्ग 1 किंवा 2 दिवसामध्ये निघेल.
आमच्या नेत्यांनी, माननीय eknath shinde साहेबांनी, मी कुठेही अडसर ठरणार नाही, आम्ही जो नाव डिक्लेअर होईल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पूर्वी जाहीर केलेलं आहे. म्हणून महायुतीमध्ये ना कोणता वाद आहे ना नावाची चर्चा आहे. नेत्यांनी निर्णय द्यायचा आणि त्याची अंमलबजावणी खाली करायची, एवढंच तो काही आमच्याकडे असलेला अधिकार आहे.